स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. डीशवाॅशर घेतल्यानंतर मी शॉर्ट व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला तेव्हा तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे आणि खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तर मी या व्हिडिओमध्ये देणारच आहे. आता कंप्लीट एक महिना मी हा डीशवाॅशर आहे तो वापरत आहे, तर मला त्याचा कसा फायदा झालेला आहे किंवा आपल्याला काय अडचणी येतात हे सगळं तर मी सांगणारच आहे. शिवाय ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आहेत ज्या द्विधा मनस्थितीत आहेत, डीशवाॅशर घ्यायचा की नको, तर तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका आहेत त्या सगळ्या व्हिडिओच्या मार्फत तुमचे क्लिअर होणार आहेत ते सगळे प्रश्न. आणि मी तुम्हाला सगळे बारकावे यामधील सांगणार आहे. तुम्हाला दुसरा कोणताही डीशवाॅशरचा व्हिडिओ पाहायची गरजही लागणार नाही. तुम्ही डोळे झाकून तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकणार आहात. आणि मी खात्रीने सांगते, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप पहा. सगळे पॉईंट मी यामध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत, एकही तुमचा प्रश्न मिस केलेला नाही आणि शिवाय तुमच्या मनामध्ये कुठलीही द्विधा मनस्थिती राहणार नाही. आणि हल्ली डीशवाॅशर इंडियन किचनमध्ये खूपच पॉप्युलर होत आहे आणि ही खरंच चांगली गोष्ट आहे. काळानुसार आपणही आपल्यामध्ये बदल केला पाहिजे. मी सुद्धा 2 वर्षापासून विचार करत होते डीशवाॅशर घ्यायचा किंवा नको, कारण माझ्या मनामध्ये सुद्धा तुमच्यासारखेच अनेक प्रश्न आले होते आणि विचारांचे काहूर माजले होते. कारण अशा मशीनचा विचार जेव्हा आपण करतो घ्यायचा तेव्हा आपसुकच आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न येतात. कारण एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आपण करत असतो आणि खरंच ही मशीन युजफुल आहे का, भांडे क्लीन होतील का, किंवा ही मशीन पडून तर राहणार नाही ना, आपले पैसे तर वाया जात नाहीत ना, असे अनेक प्रश्न माझ्या देखील मनामध्ये आलेले होते. पण खरंच सांगते, हल्ली मेडसुद्धा मिळणं कठीण झालेले आहे आणि मिळाली तर कधीकधी भांडेसुद्धा नीट निघत नाहीत, हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. आणि घरातील एवढी कामं आपल्याला असतात की आपल्याला थकवा आल्याशिवाय राहत नाही आणि त्यात भांड्यांचा ढीग पाहिला की असं सतत माझ्या मनामध्ये येत राहायचं की आत्ताच्या आत्ता आपण जाऊन डीशवाॅशर आणावा, कारण बाकीचे कामं करायला आपल्याला काही वाटत नाही, पण भांडे म्हटलं की अगदी नकोसे होऊन जाते. त्या थंडीच्या दिवसांमध्ये तर आपल्याला कपसुद्धा धुवायची इच्छा होत नाही आणि ही ढीगभर भांडी आपल्याला खूप त्रासदायक वाटतात. आणि या वस्तू आहेत त्या आपण काही हौस म्हणून किंवा पैशांची उधळपट्टी म्हणून घेत नसतो, तर आपली ती एक गरज असते. आणि आता एवढ्या सुविधा निघालेल्या आहेत तर खरंच आर्थिक परिस्थिती ज्यांची चांगली आहे त्यांनी नक्कीच डीशवाॅशरचा विचार करावा.
मी तर या मताची आहे. माझा तर असा अनुभव आहे, मी जेव्हापासून ही मशीन यूज करते तेव्हा खरंच कामाचं ओझं खूप कमी झाल्यासारखं वाटतं आणि इतर कामं माझी आहेत ती खूप चांगल्या प्रकारे करायला मला वेळ मिळतो आणि ही मशीन वापरायला खरंच खूप परवडते. तुम्ही जितके पैसे एका कामवालीला देता तितकाच खर्च आपल्याला डीशवाॅशरचा येतो आणि आपली पाण्याची बचत देखील होते. जेव्हा आपण हाताने भांडे धुतो तेव्हा कितीतरी पाणी वाया जाते, तर मशीनमुळे आपले पाण्याची बचत देखील होणार आहे. शिवाय आपल्याला कोणाची वाट बघत बसायची गरज नाही, आपली वेळेची बचत होणार आहे. शिवाय भांडेसुद्धा अगदी चकचकीत निघणार आहेत. शिवाय डीशवाॅशरचा आणखी एक फायदा म्हणजे तुम्ही असे प्रोग्राम यामध्ये सेट करू शकता की तुम्हाला बाहेर कुठे जायचे आहे किंवा तुमच्या नळाला पाणी उशिरा येणार आहे, तर तुम्ही डिलेचा प्रोग्राम सेट करून तुम्ही बिनधास्त बाहेर जाऊ शकता. त्यावेळेला आपोआप ते मशीन चालू होईल आणि आपोआप बंद देखील होईल. तुम्ही जॉब करत असाल किंवा तुम्ही होममेकर असाल किंवा तुम्ही सांधेदुखीने त्रस्त असाल, ज्यांना वयामानानुसार कामं होत नाहीत किंवा ज्यांना मेड भेटत नाही, ज्यांना प्रायव्हेट कामं करायला आवडतात, स्किन सेन्सिटिव्ह असेल, स्किन ॲलर्जीचा त्रास असेल तर तुम्ही नक्कीच डीशवाॅशरचा विचार केला पाहिजे. समजा भांड्यासाठी आपण एखादी कामवाली बाई लावली तर तिच्या येण्याजाण्याच्या वेळा ह्या वेगळ्या असतात, त्या आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात. शिवाय त्यांच्या सुट्ट्या असतात आणि त्यांना देखील आपल्याला ॲडजस्ट करून घ्यावे लागते.
बऱ्याच जणांचा प्रश्न होता डीशवाॅशर कोठे ठेवलेला आहे, तर आता हे माझे संपूर्ण किचन मी तुम्हाला दाखवत आहे.
कारण एवढं मोठं माझं किचन आहे, मला या काउंटरची तशी गरजही पडत नव्हती, तो असाच होता. आणि आता डीशवाॅशर माझा इथे ठेवल्यामुळे या काउंटरचा उपयोग देखील छान झालेला आहे. आणि तुम्ही जर माझं सिंक पाहिलं तर अगदी डीशवाॅशरपासून खूप एका पावलाच्या अंतरावरच माझं डीशवाॅशर ठेवलेलं आहे. त्यामुळे मला अजिबात वाकायची गरज पडत नाही, मला सहज भांडे ही लावताही येतात आणि त्यातील काढताही येतात. अगदी तिथंच इसळून मला तिथल्या तिथं लावायला अगदी इझी जाते. भांडी लावून इकडं आपली पेंडिंग कामं आहेत, एक्स्ट्राची कामं आपण करू शकतो. आता मला फक्त अशी 2-3 भांडे किंवा जेव्हा मी ॲल्युमिनियमचा किंवा लोखंडी तव्याचा वापर करेल तेव्हा ती 4-2 भांडे मला फक्त रोज घासावी लागतात. आणि हे असे कॉस्टली फर्निचर आणि महागडा किचन ओटा याची तोडफोड आहे ती न परवडणारी होती, म्हणून या पद्धतीने हा डीशवाॅशर इथे ठेवलेला आहे. आणि घेऊन घ्यायचा तर मोठाच घ्यायचा होता म्हणून हा डीशवाॅशर आम्ही आणलेला आहे. आणि फक्त त्यासाठी आम्हाला इनलेट आणि आउटलेट असे दोन कनेक्शन एका कोपऱ्यामध्ये घ्यावे लागलेले आहेत. आणि अजिबात किचनचा लुक खराब दिसत नाही. एखादी कुंडी जर तुम्ही तिथे ठेवली तर दिसायलाही छान दिसते. आता बऱ्याच जणांचे प्रश्न होते हा डीशवाॅशर कितीचा आहे. हा डीशवाॅशर आहे तो 53,000चा आहे आणि 14 प्लेटचा डीशवाॅशर आहे.
LGचा डीशवाॅशर घेण्यामागे कारण आपल्या इंडियन कुकिंगमध्ये खूप सारे मसाले आणि तेलाचा वापर केलेला असतो आणि हा अशा पद्धतीने बनवलेला आहे की यामध्ये वॉश होऊन येणारी भांडे आहेत ती अतिशय क्लीन होऊन निघतात. त्यामध्ये जर्म्स किंवा कुठलेही बॅक्टेरिया राहत नाहीत आणि याचे सर्व्हिस सेंटरसुद्धा सगळीकडे आहेत. कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाही, मी जे वापरत आहे किंवा मला जे अनुभव आलेले आहेत तेच तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. आणि आता इथे पुढचा प्रश्न होता की टॅबलेट तुम्ही कोणत्या कंपनीचे वापरता, तर फिनिश कंपनीचे हे टॅबलेट आहे. हे 1150ला पॅकेट मिळते ब्लिंकिटवरून. तर यामध्ये एकूण 50 टॅबलेट आहेत आणि एक टॅबलेट आपल्याला 24 रुपयापर्यंत पडते आणि एका वेळेला आपल्याला ही एक टॅबलेट लागते. तर हे ब्ल्यू कलरचं आहे ते आहे डिटर्जंट, व्हाईट कलरचं आहे ते आहे सॉल्ट आणि रेड कलरचं आहे ते आहे रिन्स लिक्विड. तर जे सॉल्ट आहे व्हाईट कलरचं ते पाण्याचा हार्डनेस कमी करते, रिन्स लिक्विड आहे ते भांड्यांना एक शाईन चकाकी देण्याचे काम करते आणि डिटर्जंट आहे ते भांडे क्लीन करण्याचे काम करते. असे एकाच टॅबलेटमध्ये तिन्ही कामं होतात. या कंपनीचे टॅबलेट आहेत ते थोडेसे महाग आहेत, पण आपण सर्च केल्यानंतर कमीवालेसुद्धा मिळून जातील. आणि टॅबलेट जर वापरायचे नसेल, वेगवेगळे सॉल्ट आणि डिटर्जंट रिन्स लिक्विड वापरायचं असेल तर ते आणखी स्वस्तात पडते. टॅबलेट थोडेसे महाग पडतात. सध्या मी तर टॅबलेटच वापरत आहे आणि टॅबलेट मला जरा इझी वाटते वापरायला. वेगळं सॉल्ट, वेगळं रिन्स लिक्विड किंवा डिटर्जंट घालत बसण्याची गरज नाही. हे वापरायला अतिशय सोपे वाटते. चे प्रश्न होते की लाईट बिल जास्त येते का, तर पहा आता ही दोन्ही टायमाचे माझे भांडे आहेत आणि मी एकदाच मशीन लावते. एका वेळेला आपण मशीन लावली तर 1 युनिट लाईट लागते. याप्रमाणे मला फक्त 300 रुपये जास्तीचं लाईट बिल आलेलं आहे. तुम्ही जर दोनदा मशीन लावली दिवसाला तर फार फार 600 रुपये येऊ शकते लाईट बिल. तर मी मोठी मशीन घेतल्यामुळे मला फायदा असा झालेला आहे की माझी दोन्ही वेळची भांडे यामध्ये आरामात बसतात, शिवाय थोडा स्पेस शिल्लकही राहतो. भांडे माझ्याकडून जास्त पडत नाहीत, मी पुन्हा पुन्हा भांड्यांचा उपयोग करून घेत असते, त्यामुळे माझी भांडे ही प्रमाणातच असतात आणि आपल्यावर असते की आपण किती खरकटी भांडे पाडतो आणि कशी अरेंज करतो. अरेंज जर व्यवस्थित नाही केले तर भांडे त्याच्यामध्ये कमी देखील बसतात, शेवटी आपल्यावर डिपेंड आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न होते की मशीनला पाणी जास्त लागते का, तर पाणी या मशीनला 9 ते 10 लिटरपर्यंत पाणी लागते. आपण जो प्रोग्राम घेऊ त्यानुसार हे मशीन पाणी घेते, पण 10 लिटरच्या पुढे पाणी लागत नाही. आपण असे जर भांडे धुवायला लागलो, एक दोन भांड्यालाच आपलं कितीतरी पाणी वाया जातं. त्या मानाने हे मशीन आहे ते पाणी खूप कमी घेते.
आता डीशवाॅशर आतून कसा आहे ते पाहू. तर डीशवाॅशर उघडल्यानंतर पहा या पद्धतीने दोन ट्रॉली असतात आणि वरच्या ट्रॉलीला दोन बटन असतात. अंगठ्याच्या सहाय्याने आपण ते एकाच वेळेला दाबून घेतली की ट्रॉली ती ॲडजस्ट करता येते, खाली वर आपण करू शकतो. खालच्या ट्रॉलीमध्ये मोठ्या कढया, मोठी ताटं, पातेली असं तुम्ही अरेंज करू शकता. सर्व भांड्यांना एक ठराविक जागा दिलेली असते, त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये जर भांडे अरेंज केली तर भरपूर भांडे बसतात. मशीनमध्ये पहा या पद्धतीचे दोन फॅन असतात आणि एक मध्ये असतो आणि एक खाली तळाला असतो. फॅनच्या बाजूलाच इथे एक बॉक्स दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला झाकण काढून सुरुवातीला जेव्हा तुम्ही सॉल्ट भराल तेव्हा त्यामध्ये एक तांब्याभर पाणी घाला आणि नंतर त्यामध्ये सॉल्ट घालायचे आहे. सॉल्ट तुम्ही एक महिन्याचंही घालू शकता, पण फक्त पाणी आहे ते सुरुवातीला फर्स्ट टाईम एकदाच घालायचं आहे, सारखं सारखं पाणी घालण्याची गरज नाही. आणि जेव्हा सॉल्ट संपेल तेव्हा तुम्हाला वरती सिग्नल देखील येईल, त्यानुसार तुम्ही त्यामध्ये सॉल्ट घालत राहायचं आहे. आणि फॅनला चिटकूनच लगेच दुसरा बॉक्स असतो, तिथं या पद्धतीने अशी ही जाळी असते. थोडक्यात हे छोटंसं आपलं सिंकमध्ये जशी बास्केट असते तशी ही बास्केट असते. कचरा साठतो यामध्ये, जे काही खरकटं वगैरे जाईल भांडे घासताना तेव्हा ते त्याच्यामध्ये जमा होते आणि महिन्यातून आपल्याला एकदा ते क्लीन करावे लागते.
आणि या फॅनलाच असे छिद्र आहेत आणि यातूनच पाणी आहे ते स्प्रिंकल होत असते. आणि एकदा आपण भांडी सेट केली की पाहायचं एकदा फॅन आपला कुठला भांड्याला वगैरे टच तर होत नाही ना, दोन्ही फॅन त्या पद्धतीने अरेंज करून घ्यायची भांडे.
आणि पहा या बॉक्समध्ये तुम्हाला डिटर्जंट घालायचे आहे आणि इकडे रिन्स लिक्विड घालायचे आहे. जर तुम्ही टॅबलेट वापरणार असाल तर तुम्ही सॉल्ट, डिटर्जंट किंवा रिन्स लिक्विड घालण्याची गरज नाही. सांगितलं हे एक टॅबलेट तुमची तिन्ही कामं करणार आहे, तुमच्या भांड्यांना चकाकी देणार आहे, पाण्याचा हार्डनेस कमी करणार आहे आणि डिटर्जंट तुमची भांडी आहे ती क्लीन करणार आहे. तर या पद्धतीने असे हे टॅबलेट आपल्याला घालून घ्यायचे आहे. खरकटी भांडी आता सगळी आपण अरेंज करू आणि नंतर प्रोग्राम सेट करू. तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सगळा डेमो दाखवत आहे. तर पहा इथे मी किचन काउंटरवर डीशवाॅशर ठेवल्यामुळे मला प्रत्येक भांड्यागणिस वाकावं लागत नाही. इथल्या इथं मला किती सोपं पडतं, सगळी भांडे आहेत ती खरकटी काढून ठेवायला, लावायला. राहिला विषय खरकटं काढण्याचा, तर बरेच जण म्हणाले होते खरकटं काढत बसायला 10 मिनटं लागतात, तेवढ्या वेळात आमचे सगळे भांडे आहेत ते घासून होतात. पण खरंच मैत्रिणींनो 10 मिनटात आपली भांडे घासून होतात का? आणि दोन्ही टायमाची भांडे आहेत ही खरंच 10 मिनटात होतात का? ढीगभर भांडे पडलेले असतात.
तर जेव्हा आपण बाई पण एखादी लावतो तेव्हा तिलासुद्धा आपण सगळे भांडे आहेत ती खरकटी काढूनच देतो तिला क्लीन करायला. जर आपल्याला कंटाळा आला रात्रीचा घासायचा तरीसुद्धा आपण ते खरकटं सगळं काढून मग आपण ती सिंकमध्ये ठेवून देतो. तर मग मशीनमध्येच ठेवताना आपण हातासरशी जर अन्नाचे चिकटलेले कण किंवा खरकटं जे काही असेल काढून घेतलं तर सतत आपल्याला मशीन ही क्लीन करायची गरज पडणार नाही. मशीन चांगल्या स्थितीत व्यवस्थित राहणार आहे, त्याचा मेंटेनन्स जास्त येणार नाही आणि खरकटं मशीनमध्ये खूप जमा होणार नाही, कारण तेही आपल्यालाच साफ करावं लागणार आहे. आणि आपण घासताना सुद्धा खरकटं काढूनच आपण स्वतः देखील भांडे घासतो. तर मग ही तर मशीन आहे, तर या पद्धतीनेच मी क्लीन करून भांडे आहे ती मशीनला लावत असते. माझे सगळे अनुभव आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. जेव्हा हा डीशवाॅशर आणला तेव्हा सुरुवातीला 1-2 दिवस मलासुद्धा थोडे अवघडल्यागत वाटले, कारण आपण स्वच्छ केलेलेच भांडे लावत असतो आणि किंवा ट्रॉलीमध्ये ठेवत असतो. तर ही खरकटी भांडे डिशवॉशरमध्ये सिस्टीमने लावा, त्याच्या ठराविक जागा आहेत, ते खरकटे भांडे सगळे एक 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 लावत बसा, ते थोडेसे जरा कंजेस्टेड वाटते. पण नंतर जसजसं तुम्ही डिशवॉशरला समजून घ्याल, त्याच्या सिस्टीम तुम्हाला माहिती होत जातात, त्याच्या ठराविक जागा भांड्यांच्या माहिती झाल्या की खूप तुम्हाला इझी वाटते आणि आपला निर्णय आहे तो खरंच योग्य आहे असेच आपल्याला वाटते. आणि आता सगळं खरकटं माझं काढून झालेलं आहे आणि सगळे ट्रॉलीमध्ये मी भांडे ठेवून दिलेले आहेत, अजून अरेंज केलेले नाहीत. पण तुम्हाला एक अजून महत्त्वाचं सांगायचं आहे, जेव्हा तुमच्याकडे थोडी थोडी भांडे पडतात तेव्हा हातासरशी जर तुम्ही ह्या ट्रॉलीमध्ये ठेवत गेले आणि जेव्हा एकदम सगळे साठतील भांडे तेव्हा तुम्ही ही मशीन लावू शकता. म्हणजे आपलं सिंकमध्ये अजिबात भांडे राहणार नाहीत आणि मस्तपैकी खरकटी भांडे आतमध्ये सगळे झाकून राहणार आहेत. आणि जेव्हा तुम्हाला लावायची आहे मशीन त्यावेळेस तुम्ही सगळे एकदम भांडे लावू शकता. अशा पद्धतीने सुद्धा आपण डिशवॉशरचा यूज करू शकतो. अजिबात सिंकमध्ये तुमची भांडे दिसणार नाहीत आणि हवी तेव्हा तुम्ही ही मशीन लावू शकता. तर पहा आता आपण भांडे अरेंज करून घेऊ. तर इथे या पद्धतीने असे हे सिस्टीम आहे त्याच्या, त्या तुम्हाला छोट्या मोठ्या प्लेट लावण्यासाठी हे आपण ओपन करू शकतो, नको असेल तर आपण हे बंदसुद्धा करू शकतो. राहिला विषय आता यामध्ये कोणती कोणती भांडी चालत नाहीत हे पाहू. तर यामध्ये एकदम साधं प्लॅस्टिक चालत नाही, लाकडी चमचे किंवा लाकडाचं काहीच चालत नाही, ॲल्युमिनियम, तांबे, पितळ, लोखंड, चांदी आणि नॉनस्टिकची कोणतीही भांडी यामध्ये चालत नाहीत, लक्षात घ्या. जर चुकून ठेवली प्लॅस्टिकचं काही तर ते वितळू शकते, कारण यामध्ये अतिशय गरम पाण्याचा वापर केला जातो. खूप हाय टेम्परेचरवर ही भांडी आहेत ती क्लीन होतात.
त्यामुळे साधं प्लॅस्टिक यामध्ये ठेवू नका, लोखंडाचं तर अजिबात ठेवू नका, कारण तुमची मशीन खराब होऊ शकते यामुळे. आणि चुकूनसुद्धा नॉनस्टिक ठेवू नका, नॉनस्टिकची भांडे, कारण त्याचं सगळं कोटिंग निघून जाईल. आणि ॲल्युमिनियम जर ठेवलं तर ते सगळी भांडे आहेत ती काळी पडतील, त्याचा वेगळाच कलर होऊन जाईल, त्यामुळे ही काळजी घ्या.
डीशवॉशरचा आणखी एक फायदा म्हणजे आपल्या घरामधील महागड्या क्रॉकरी असतात त्या एकदम सेफ यामध्ये क्लीन होतात. आपल्या हातूनसुद्धा ह्या निसटून फुटण्याची शक्यता असते, तर ती भीती राहत नाही. आणि कामवाल्या मावशींकडे सुद्धा अशा क्रॉकरी किंवा जे काही काचेच्या महागड्या वस्तू असतात त्या क्लीन करायला द्यायचं म्हटलं की एक प्रकारची आपल्या मनामध्ये धाकधूक असते, ती अजिबात डीशवॉशरमध्ये राहत नाही. मी सर्व तुम्हाला डिशवॉशरचे बारकावे सांगत आहे, मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत आणि मगच तुम्हाला मी सांगत आहे. आणि यामध्ये व्यवस्थित भांडे अरेंज केली तर यामध्ये 60 ते 70 भांडे आरामात बसतात.
वॉशरमध्ये अशी एक बास्केट असते, त्यामध्ये तुम्ही चमचे, तुमचे ज्या काही चहा गाळण, उलथणं, पळी वगैरे तुम्ही त्यामध्ये छोटे छोटे जिन्नस आहेत ते ठेवू शकता. पण ही बास्केटमध्ये आपण ठेवून आत ठेवले तर याला जागा खूप लागते, त्यामुळे मी ह्या बास्केटचा वापर न करता या पद्धतीने इथे मी चहा गाळण, उलथणं किंवा तुमचे जे काही छोटे छोटे जिन्नस आहेत ते मी असे ठेवते आणि त्यावरती भांडेसुद्धा परत बसले जातात, त्याच्यामुळे त्या जागेचा डबल उपयोग होतो. आणि चमच्यांसाठी इकडे आपल्याला पहा एक जाळी दिलेली असते आणि दोन्ही साईडला अशा जाळ्या असतात, तर इकडची जाळी वरती घ्यायची आहे आणि त्यामध्ये या प्रकारे चमचे लावून घ्यायचे आहेत. आणि जे खूप लांब दांडीचे चमचे असतात ते खाली फॅनला टच होतात, त्यामुळे क्रॉस लावले की खाली फॅनला लागत नाहीत. अशा पद्धतीने मी सगळे चमचे वगैरे लावून घेतलेले आहेत. सर्व भांडे अरेंज केल्यानंतर आता या पद्धतीने डोर लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला जो प्रोग्राम घ्यायचा आहे तो सेट करायचा आहे. डेलीसाठी मी पहा इथे टर्बो हा प्रोग्राम घेतलेला आहे. 1 तास 40 मिनिटाचा टायमिंग आलेला आहे. तर एक्स्ट्रा ड्रायवर मी क्लिक केलं तर इथे बरोबर 1 तासाचा हा प्रोग्राम चालू झालेला आहे. आणि एक्स्ट्रा ड्राय आपण काढलं तर वरचे 40 मिनटं हा वेळ आपला वाचतो आणि त्याची काही आवश्यकता पडत नाही, कारण 1 तासामध्ये आपली भांडी आहेत ती सगळी क्लीन होऊन आणि ड्राय होऊनसुद्धा निघतात. त्याच्यामुळे मी वरचे 40 मिनटं आहेत ते मी घेत नाही आणि 1 तासाचा बरोबर हा प्रोग्राम लावलेला आहे. महिन्यातून एकदा आपल्याला ही मशीन आहे ती क्लीन करावी लागते आणि ती ॲटोमॅटिक होते, यामध्ये तो प्रोग्राम दिलेला आहे.
मशीन क्लीनचा. तर फक्त काय करायचं आहे, एका वाटीमध्ये सॅट्रिक ॲसिड घ्यायचे आहे आणि आतमध्ये डिशवॉशरमध्ये वाटीत ठेवून तो प्रोग्राम सेट करायचा आहे. ॲटोमॅटिक ही मशीन क्लीन होऊन जाते. शिवाय या डिशवॉशरला वायफाय टेक्नॉलॉजीसुद्धा आहे. आणि किमतीचा जर विचार केला तर 20,000पासून स्टार्टिंग आहे, त्याच्या कॅपॅसिटीनुसार त्या किमती अवलंबून आहेत. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला होता की डीशवाॅशर आपण आणतो पण त्याला खूप जागा लागते का, खूप स्पेस घेते का ती मशीन. तर तुमची जी फ्रंट डोअरची वॉशिंग मशीन असते तेवढीच ह्या डिशवॉशरला जागा लागते. शिवाय आपण डिशवॉशरचा एखादा प्रोग्राम लावला आणि मध्येच समजा लाईट गेली तर ज्या टायमिंगला लाईट गेली आहे तरी चिंता करू नका, लाईट आल्यानंतर त्याच टायमिंगपासून पुढे ती कंटिन्यू चालू. माझी मशीन ही 53,000ची आहे. आम्ही ऑड सीझनला हा डीशवाॅशर घेतला होता, पण आता दिवाळी येईल आणि दिवाळीमध्ये भरपूर साऱ्या ऑफर असतात, त्याच्यामध्ये हीच मशीन आहे ती तुम्हाला कमी किमतीमध्ये सुद्धा मिळून जाईल. आणि 1 तास कंप्लीट झालेला आहे, मशीनचा टायमिंग संपलेला आहे, मशीन मी ऑफ केलेली आहे आणि लगेच मशीन उघडल्यानंतर आतमध्ये किती स्टीम आहे तुम्ही पाहू शकता आणि भांडे आपली लगेच वाळून निघालेली आहेत. अजिबात वेगळा टाईम ह्याला लागत नाही किंवा तुम्हाला पुसत बसण्याची गरज नाही आहे. अशी तुम्ही भांडे लगेच तुम्ही ट्रॉलीमध्ये लावू शकता किंवा मग जेवायला घेऊ शकता. इतकी ही क्लीन भांडे निघालेली आहेत आणि भांड्यांना कोणताही स्मेल येत नाही. आणि जिथं आपण खरकटी भांडे ठेवले होते तो स्पेससुद्धा पहा किती क्लीन झालेला आहे. आपल्याला अजिबात काही साफ करत बसायची गरज पडत नाही आणि लगेच आता मी हे भांडे आहेत ते ट्रॉलीमध्ये लावू शकते. इतकी ही ड्राय झालेली आहेत. सगळी भांडे अगदी नव्यासारखी चमकत आहेत. फक्त यामध्ये खूप तेलकट कढई वगैरे निघत नाही, आपल्याला थोडीशी ती घासून घ्यावी लागते. कप तर इतके स्वच्छ निघतात, तुमचे जे पण पूर्वीचे किती दिवसाचे डाग असू द्या कपावरती ते सगळे निघून जाणार आहेत या डिशवॉशरमध्ये. रोज मला ढीगभर भांडे घासावे लागायचे, पण डीशवाॅशर आल्यापासून मला अशी फक्त 2 किंवा 3 भांडे जास्तीत जास्त घासावी लागत आहेत. आता हळूहळू मी तीसुद्धा भांडे वापरायची बंद करणार आहे आणि जी यामध्ये चालतात तीच मी भांडे इथून पुढे वापरणार आहे, म्हणजे तीसुद्धा मला घासायची गरज पडणार नाही. आणि मी मशीन आहे ती दिवसातून फक्त एकदाच लावते. माझी 2 टायमाची भांडे या मशीनमध्ये आरामात सगळे क्लीन होऊन निघतात. फॅमिली छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या, नक्कीच डिशवॉशरचा विचार आपण केला पाहिजे. आणि मला तर ही मशीन आहे खूप यूजफुल वाटत आहे आणि मी खूप रिलॅक्स झाले आहे या मशीनमुळे.
आणि तुम्हाला संपूर्ण डेमो एका महिन्याभराचा छोटे छोटे व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि जरी तुमच्या मनामध्ये अजूनही काही प्रश्न राहिले असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण तुमची कुठलीही शंका राहिलेली नाही, सगळं तुम्हाला अगदी डिटेल यामध्ये दाखवलं आहे. व्हिडिओ पहिल्यापासून स्किप न करता शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या सगळ्या गोष्टी ह्या लक्षात आलेल्या असणार आहेत. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यामुळे मनापासून मी आभारी आहे. कमेंट करायला विसरू नका, लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.